रामकृष्ण हरी. आज आपण चालू करत आहोत अध्याय सोळावा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की गुरुभक्त आरुणी व वेद आणि उपमन्यू यांची कथा. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. मग नामधारकाने सिद्धाला विचारले, महाराज, सर्व शिष्य यात्रेला गेल्यावर वैजनाथ येथे श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामींबरोबर कोण राहिले, पुढे काय घडले? सिद्ध म्हणाला, नामधारका, वैजनाथ क्षेत्री अंबा भवानी नामक एक मनोहर स्थान आहे. तेथे श्रीगुरूंनी वर्षभर वास्तव्य केले. त्यावेळी मी स्वतः त्यांच्या सेवेसाठी राहिलो होतो. एके दिवशी एक ब्राह्मण साधक श्रीगुरूंकडे आला व त्यांना वंदन करून म्हणाला, स्वामी, मी अज्ञानी आहे, माझा उद्धार करा. मी बरीच तपश्चर्या केली आहे, पण अजूनही मला आत्मज्ञान झालेले नाही. ज्ञाना वाचून तपश्चर्या म्हणजे वृथा सायास. ज्ञाना वाचून तपश्चर्या म्हणजे वृथा सायास. म्हणून माझे चित्त बेचैन असते, मन शांतच होत नाही. मी काय करू, मला मार्गदर्शन करा. श्रीगुरु त्याला म्हणाले, तू स्वतःला तापसी मुनी म्हणवितोस, त्या अर्थी तुला कोणीतरी गुरु असलाच पाहिजे. ते ऐकून ब्राह्मणास रडू आले. तो म्हणाला, स्वामी, मला गुरु आहेत, पण ते अतिशय निष्ठुर आहेत. ते माझ्यावर संतापतात, मला कामे करायला लावतात, वाटेल ते टाकून बोलतात, मी करू नये अशी कामे मला करायला सांगतात. मला त्यांनी ज्ञान दिले नाही, पण कष्टवून मात्र घेतले. त्यांनी मला खूपच त्रास दिला. तेव्हा मी रागावलो. त्यांचा त्याग करून मी त्यांचा त्याग करून मी होणाऱ्या जाचेतून स्वतःची सुटका करून घेतली. तेव्हा श्री गुरु म्हणाले, अरे ब्राह्मणा, हे तू काय केलेस? गुरुचा त्याग म्हणजे आत्मघात. तुझ्यासारखी माणसे म्हणजे गुरुनिष्ठ सेवकांचा अपशकुनच. तू आपले गुण अवगुण पाहत नाहीस. गुरूंचे दोष मात्र मोठ्याने ओरडून सांगतोस. तुझी बुद्धी भ्रमिष्ट झाली आहे काय? माझ्या दृष्टीने तू गुरुद्रोही आहेस. तुझ्या सारख्याला ज्ञान कसे प्राप्त होणार? तुझे मन स्थिर कसे होणार? गुरु म्हणजे कामधेनू. जो त्याची सेवा करतो, सच्चिष्य सर्वत्र होतो, त्याला अष्टसिद्धी आणि इहपर सौख्य प्राप्त होते. आणि तू तर त्यांचाच त्याग करू लागला आहेस. तुला काय करावे म्हणा, तुला काय म्हणावे? तू त्यांना शरण जा. त्या एकदाच ब्राह्मण वर वरमला. तो म्हणाला, स्वामी, आपण म्हणता ते बरोबर आहे, मला क्षमा करा. गुरु कसा ओळखावा, त्याची सेवा कशी करावी, हे माहीत नसल्यामुळे माझ्याकडून हा प्रमाद घडला. तरी कृपा करून त्याविषयी काही माहिती सांगा. त्यावेळी ब्राह्मणाला अनुताप झालेला पाहून, पश्चाताप झालेला पाहून श्रीगुरु त्याला म्हणाले, गुरु हा आपल्या माता पित्यासारखा असतो. तो आपल्याला निरपेक्ष प्रेम करतो, वात्सल्याने पाहतो, सन्मार्गाचा उपदेश करतो. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू, गुरु हाच शंकर. त्यांची मनोभावे सेवा केली, त्याला आवडेल असे वर्तन ठेवावे, त्याच्या आज्ञा पालनात तत्पर असावे. याच संदर्भातील एक जुनी कथा सांगतो. आदर्श गुरु भक्तीचे ते एक उत्तम उदाहरण आहे. द्वापार युगाचा शेवटचा काळ होता. त्यावेळी द्वारकेत धौम्य नावाचे ऋषी राहत होते. त्यांच्या आश्रमात वेदाभ्यास करण्यासाठी अरुणी, वेद आणि उपमन्यू हे तीन शिष्य राहत असे. पूर्वीचे गुरु आपल्या शिष्यांकडून निरनिराळी सेवाकर्मे करून घेत. ते गुरुसेवेत किती तत्पर आहेत याची मुद्दाम परीक्षा घेत. त्यांची गुरुभक्ती, त्यांचे धैर्य, त्यांचा स्वभाव, आचरण पडताळून पाहत आणि कसोटीला उतरलेल्या शिष्यावर तात्काळ कृपा करून त्याच्या सर्व मनोकामना पुरवीत. धौम्य ही, ही त्याच परंपरेतील गुरु होते. एके दिवशी धौम्य अरुणीला म्हणाले, आज तू रानात जा. तळ्याच्या वरच्या अंगाला आपले जे शेत आहे त्यात साळी पेरलेली आहे, म्हणजेच तांदूळ पेरलेला आहे. त्या शेताला पाणी देऊन ये. त्यांच्या आज्ञेनुसार अरुणी शेतावर गेला. त्याने शेताचे अवलोकन केले. ते तळ्यापेक्षा उंचावर होते. जवळच एक कालवा वाहत होता. त्याचा प्रवाह अतिशय वेगाने तळ्यात जाऊन पडत होता. एवढ्या मोठ्या शेताला पाणी द्यायचे तर कालव्याचा प्रवाह बांध बांधाऱ्याने अडवणे आवश्यक होते. बांधाऱ्याने पाण्याची पातळी वाढून त्या कालव्याचे पाणी शेतामध्ये सहज जाणार होते. अरुणीने योग्य जावा निवड जागा निवडली आणि लहान मोठ्या शेळ्या आणून प्रवाहामध्ये बांधारा घालण्याचा प्रयत्न करू लागला. पण पाण्याच्या वेगापुढे बांधारा टिकेना. त्याने टाकलेले सर्व दगड धोंडे वाहून गेले. काही केल्या प्रयत्न सफल होईना. अरुणीला खूप वाईट वाटले. शेवटी प्राण गेले तरी चालतील, पण शेताला पाणी द्यायचेच असा दृढ निश्चय करून तो बंधारा जो भाग प्रवाहापुढे टिकत नव्हता त्याने स्वतःच आडवा झोपला. या प्रयत्नाला यश आले. प्रवाह आडला. पाण्याची पातळी वाढून ते धौम्यांच्या शेतात पसरू लागले. सायंकाळ झाली तरीही अरुणी तसाच झोपून होता. रात्र झाली तरी तो परतला नाही. तेव्हा मात्र धौम्यांना चिंता वाटू लागली. मशालींचा उजेड उजेडात ते अन्य शिष्यांसह शेतावर गेले. त्या शेताला भरपूर पाणी मिळाले हे पाहून त्यांना मोठे समाधान वाटले. पण अरुणी कुठेही दिसत नव्हता. ते त्याला हाका मारू लागले, अरुणी, ए अरुणी, अशा हाका मारू लागले. तेव्हा अरुणी त्यांच्या देखत प्रवाहातून बाहेर आला. तो थंडीने पुरता गारठून गेलेला होता.
दातावर दात आपटत होता. त्याच्यावर सर्वांगावर असे शहारे उभे राहिले होते, पण मुखावर कर्तव्य पूर्तीचे समाधान दिसत होते. धौम्यांनी विचारले, अरुणी, तू यावेळी पाण्यामध्ये काय करीत होतास? अरुणी त्यांना सर्व प्रकार स्पष्ट केला. तेव्हा त्याची गुरुभक्ती पाहून त्यांचे अंतकरण भरून आले. म्हणाले, बाळ, तू धन्य आहेस असे म्हणून त्यांनी त्याच्या त्याला वात्सल्याने जवळ घेतले. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला आणि म्हणाले, तुला सर्व विद्या अवगत होतील. त्यांच्या आशीर्वादाने अरुणी तात्काळ महाज्ञानी झाला. धौम्यांनी त्याला आश्रमात नेले. त्याला स्वहस्ते स्नान घातले, जेव खाऊ घातले. दुसऱ्या दिवशी ते त्याला म्हणाले, अरुणी, तुझा विद्याभ्यास पूर्ण झालेला आहे. सेवेच्या रूपाने तू गुरुदक्षिणाही दिली आहेस. आता घरी जा, विवाह करून सुखाने संसार कर. त्यांचा निरोप घेऊन तो अरुणी स्वगृही परतला. अरुणी निघून गेल्यावर धौम्य ऋषींनी आपल्या दुसऱ्या शिष्याची वेदाची परीक्षा पाहायची परीक्षा पाहायची ठरवली. वेद त्याची सर्व प्रकारे सेवा करा करायचा. एके दिवशी धौम्य त्याला म्हणाले, तू आता शेतावरच राहा, पिकाची नीट राखण कर. गुरु आज्ञेने वेद रानात राहून साईच्या पिकाची अहोरात्र देखभाल करू लागला. अहोरात्र काळजी घेऊ लागला. पीक तयार झाल्यावर कापणी व झोडपणी करून त्याने खळ्यामध्ये धान्याची रास केली. दिवसभराचे काम संपून तो रात्रीच्या वेळी गुरूंच्या आश्रमात आला व म्हणाला, पीक हाती आले आहे, आता काय करू? धौम्याने त्याला रेडा झोपलेला एक गाडा दिला व म्हणाले, आता धान्य घेऊन ये. वेद पुन्हा शेतावर गेला. गाड्यात दोन खंडी साळी भरली आणि माघारी वळला, पण रेड्याला गाडा ओढवेना. काय करावे? वेदाला प्रश्न पडला. मग त्यानेही जोखडात मान अडकवली आणि रेड्यासह तोही गाडा ओढू लागला. गाडा ओढताना त्याला खूप त्रास होत होता. रेडा शिंग मारत होता, सर्व रेडा लाथ मारत होता. त्याला खूप त्रास होत होता, पण त्याला त्याची पर्वा नव्हती. मार्गाने चालताना तो रेडा चिखलात रुतला. काही केल्यात तो बाहेर येणार. शेवटी रे वेदाने रेड्याला सोडले. शर्थीचे प्रयत्न करून तो गाडा बाहेर काढला. रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती सुद्धा बांधला, म्हणजे दोन्ही फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधून घेतले आणि खांद्याचा आधार देऊन गाडा ओढू लागला. तो गाडा एवढा जड होता की ओढताना दोर आवळला जाऊन त्याच्या गळ्याला अक्षरशः फास बसला. प्राण कासावीस झाले, पण तो डगमगला डगमगला नाही. गाडा हाकीत तो कसा बसा गुरु आश्रमी पोहोचला. त्यावेळी त्याची अवस्था पाहून धौम्यांना अपार करुणा आली. त्यांनी धावत जाऊन त्याला सोडविले. स्वहस्ते त्याचा घाम पुसला. स्वतःच्या उपरण्याने त्याचा त्याचे तोंड पुसले. त्याला आलिंगन देऊन म्हणाले, बाळ, तुझी गुरुभक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. वेद शास्त्र संपन्न होशील. त्या अमोघ वरदानाने वेद क्षणार्धात ज्ञानी झाला. धौम्यांनी त्याला कल्याणपर आशीर्वाद सह निरोप दिला. उपमन्यू हा धौम्यांचा तिसरा शिष्य. तोही श्री गुरूंची मनोभावे सेवा शुश्रूषा करायचा. त्याला आहार जास्त लागायचा. अति आहार हाही एक दोषच आहे.
तर मग धर्मशास्त्रामध्ये विद्यार्थ्याची पाच लक्षणं सांगितलेली आहे. तर ती अशी आहे की काकचेष्टा बकक ध्यानम श्वान निद्रा तथैवच अल्पोपाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. म्हणजे याच्यात विद्यार्थ्याची अशी लक्षणं सांगितली की काकचेष्टा म्हणजे कावळ्यासारखी त्याची नजर असावा, बघायसारखं त्याचं ध्यान असावा, श्वानासारखी त्याची निद्रा असावी आणि तो अल्पोपहारी पाहिजे म्हणजे थोडाच खाणारा पाहिजे आणि गृहत्यागी असला पाहिजे विद्यार्थी. तर मग ही विद्यार्थ्याची पंचलक्षणं सांगितलेली आहे. पण हा जो हा जो उपमन्यू होता तो खूपच अतिआहार करायचा, त्यामुळे त्याची विद्याभ्यासात प्रगती होत नव्हती. बुद्धीला जडत्व आले होते. त्यावर धौम्यांनी नीट विचार केला आणि उपाय म्हणून त्याला गुरे चारण्याचे काम दिले. गुरूंच्या आज्ञेने तो प्रत्येक दिवशी गुरे वासरे रानात न्यायचा आणि स्वतःला भूक लागली की लवकर परत यायचा. ही गोष्ट लक्षात येताच धौम्य त्याला म्हणाले, अरे तू लवकर परत येतोस, त्यामुळे गुरांना उपाशी पोटी राहावे लागते, यापुढे असे करू नकोस बरं का, रानात सूर्यास्तापर्यंत थांबत जा. त्याप्रमाणे तो संध्याकाळपर्यंत थांबायचा. अशा वेळी भूक सहन होत नसे. तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. गुरांना नदीकाठी चरावायला सोडल्यावर तो नदीत स्नान करायचा आणि तेथेच बसलेल्या दोन चार ब्राह्मणांच्या घरी भिक्षा मागून खायचा. एकदा धौम्यांनी विचार केला, उपमन्यू तू दिवसभर उपाशी असतोस तरी अंगाने धष्टपुष्ट कसा? तो म्हणाला, गुरुदेव रानात नदीतीरी ब्राह्मणांची वस्ती आहे, भूक लागली की मी तेथे भिक्षा मागून खातो. तेव्हा धौम्य म्हणाले, अरे मला टाकून कसा काय जेवतोस, हे योग्य नाही. यापुढे भिक्षा मला आणून दे आणि नेहमीप्रमाणे सूर्यास्तानंतर परत ये. त्याप्रमाणे तो मिळालेली भिक्षा आश्रमात आणून देऊ लागला. त्या भिक्षेचा अगदी थोडा भाग गुरुदेव त्याला देत असत, पण त्यामुळे त्याचे पोट भरत नसे. मग तो दुसऱ्यांदा भिक्षा मागून खायचा. असे काही दिवस गेले. धौम्यांनी त्याला विचारले, तू दिवसेंदिवस जास्तच स्थूल होत चाललाय, याचं कारण काय? उपमन्यू म्हणाला, गुरुजी एक भिक्षा तुम्हाला आणून दिल्यावर मी पुन्हा भिक्षा मागतो. ते ऐकून धौम्यांना राग आला. ते म्हणाले, यापुढे दोन्ही वेळच्या भिक्षा घरी आणून द्यायच्या. त्याप्रमाणे तो दोन्ही वेळच्या भिक्षा आश्रमात आणून देऊ लागला. भूक भागविण्यासाठी मार्ग काढायचा, श्रीगुरूंनी विचारलेल्या प्रश्नांची खरी उत्तरे द्यायची आणि त्यांच्या आज्ञेचे कधीही उल्लंघन करायचे नाही, असा होता त्याचा भोळेपणा आणि प्रामाणिक स्वभाव. आता दोन्ही वेळची भिक्षा गुरूंना दिल्यावर उपमन्यू पुढे काही पर्यायच उरला नाही. तेव्हा गाय वासरे गायींचे दूध पिताना आचरातून तो अतिरिक्त पाना व्हायचा. ते दूध तो ओंजळीने प्राशन करू लागला. त्यामुळे तो अधिकच दष्टपुष्ट झाला. ही गोष्ट गुरूंना कळतच ते म्हणाले, अरे उष्टे खाऊ नये, त्याने दोष लागतो, बुद्धी भ्रष्ट होते, यापुढे असे करू नकोस. तेही त्याने ऐकले. मग त्याची खरोखरच उपासमार होऊ लागली. त्याचा जीव भुकेने कासावीस व्हायचा. सायंकाळी आश्रमात परतल्यावर त्याच्या अंगात जराही जीव नसायचा. एकदा त्याने रुईच्या झाडातून ओघळणारा चिक पाहिला. तो चिक त्याला दुधासारखा वाटला.
हे उष्ट दूध नाही असा विचार करून त्याने पानांच्या द्रोणात चीक भरून घेतला. त्या गडबडीत थोडासा चीक त्याच्या दोन्ही डोळ्यात गेला, त्यामुळे त्याची दृष्टीच गेली. समोरचे काही दिसेना. गुरांना घरी न्यायचे कसे, त्याला मोठा प्रश्न पडला. तो रानामध्ये चाचपडत हिंडू लागला. चालता चालता एका आडात पडला. त्यातून बाहेर येणे शक्यच नव्हते. विहिरीत पडला. त्याचा भुकेने घात केला. आता गुरे वासरे भटकतील, हरवतील, गुरूंनी विचारले तर काय उत्तर द्यायचे? अशा प्रकारे चिंतामग्न होऊन तो रडू लागला. सूर्यास्त झाला, काळोख पसरू लागला, तरी उपमन्यू परतला नाही. धौम्य ऋषींना त्याची काळजी वाटू लागली. ते त्याला शोधण्यासाठी रानात गेले. तिथे त्यांची गाई वासरे एकत्र उभी असलेली दिसली, पण शिष्याचा कोठेही पत्ता नव्हता. ते त्याला हाका मारू लागले. त्यांची हाक ऐकताच उपमन्यूला हायसे वाटले. त्याने प्रतिसाद देताच धौम्य ऋषी त्याच्या पाशी आले. तू आडत कसा पडलास असे त्यांनी विचारले. आता उपमन्यूने जे घडले ते सांगितले. तेव्हा धौम्याने त्याला अश्विनी कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने रडत रडत अश्विनी कुमारांचा धावा केला. त्यामुळे ते प्रसन्न झाले. त्यांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली. तो आडातून बाहेर आला आणि गुरुदेवांना आपली किती चिंता आहे हे जाणून अनन्य भावाने त्यांच्या चरणी लोटला. त्यावेळी त्याचा भक्तिभाव पाहून धौम्य परम संतुष्ट झाले. त्यांनी त्याला पोटाशी धरले आणि आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवले. त्याच्या कृपाप्रसादाने उपमन्यूला सर्व वेदशास्त्रे क्षणार्धात अवगत झाली. धौम्यांनी त्याला घरी जाण्याची आज्ञा दिली. निरोप देताना ते म्हणाले, उपमन्यू, तू विवाह करून सुखाने प्रपंच कर. तुझी खूप कीर्ती होईल. तुझे अनेक शिष्य होतील. उत्तंक हा तुझा शिष्य शेषाला जिंकून त्याची कुंडली तुला गुरुदक्षिणा म्हणून देईल. जन्मेजय राजाला सर्पसत्र करावाय सांगून तक्षकाला इंद्रासहित शरण आणीन. त्या आशीर्वादाने उपमन्यू धन्य झाला. धौम्य शिष्यांच्या कथा सांगून श्रीगुरु त्या तापसी ब्राह्मणाला म्हणाले, एकनिष्ठ गुरु भक्तांच्या निस्सीम गुरुसेवेची अशी कितीतरी आदर्श उदाहरणे आहेत. गुरुकृपेचे सामर्थ्य फार मोठे आहे. विनम्र भाव आणि पराकोटीची श्रद्धा असणाऱ्यांना गुरुकृपेची लवकर प्रचिती येते. अशा गुरुदेवांची निंदा करणे यासारखे महापाप नाही. तो दुरात्मा शेवटी नरकातच पडणार. म्हणून माझे तुला एवढेच सांगणे आहे की तू आपल्या गुरुकडे परत जा. तेच तुला तारून नेतील. त्यांच्या प्रसन्नतेने तुला सर्व विद्या आत्मसात होते. ते ऐकताच ब्राह्मण तो पश्चातापाने ओक्साबोक्षी रडू लागला. मी श्रीगुरूंचा मोठा अपराधी आहे. आता श्रीगुरुचरणांनी प्राणत्याग करूनच प्रायचित्त घेतो असे म्हणू लागला. तेव्हा त्याची मनोवस्था जाणून श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, आता चिंता करू नकोस. तुला कृतकर्माचा पश्चाताप झाला, यातच सर्व आले. त्या योगे तुझे सर्व पाप दोष जळून गेले आहेत. ब्राह्मणाने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला, गुरुदेव, आपण माझे डोळे उघडलेत, मला बुडत असताना वाचविलेत. आपले उपकार मी कधीच विसरू शकत नाही.
त्याने श्रीगुरूंची अपार स्तुती केली. मला तारा, माझा उद्धार करा अशी करुणा भाकली. तेव्हा त्यांच्या त्याच्या अंतकरणातील भाव जाणलेले श्रीगुरूंनी आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्याच्यावर कृपादृष्टी टाकून त्याला संज्ञान केले. गुरुकृपेने त्या ब्राह्मणाला वेदशास्त्रे व मंत्रशास्त्रे अवगत झाले. तो धन्य झाला. आज त्याचा आनंद गगनात मानत नव्हता. श्री गुरूंच्या आज्ञेने तो आपल्या गुरुपाशी गेला. त्यांची क्षमा मागितली आणि निर्मळ भावाने त्यांची सेवा करू लागला. सिद्ध पुढे म्हणाला की नामधारका. त्यानंतर श्रीगुरूंनी कृष्णा नदीच्या कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवडी ग्रामी वास्तव्य केले. तेथे त्यांची खूप कीर्ती झाली. ती कथा मी आता पुढे सांगतो. अध्याय सोळावा समाप्त. लवकरच आपण सतरावा अध्याय घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आतापर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.